नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. अनेक दिवसांपासून PrakashAmbedkar वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख किंवा एकंदरीतच वंचित बहुजन आघाडी हा पक्ष कोणाबरोबर निवडणुका लढणार? खरं तर PrakashAmbedkar यांनी UddhavThakare एकटे पडले असताना त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे वंचितने आणि त्यांच्याबरोबर म्हणजे UddhavThakare गटाबरोबर त्यांनी युती केलेली आहे, UddhavThakare गटाबरोबर. पण पुढे आता ज्या लोकसभेच्या निवडणुका येतील, ज्या विधानसभेच्या निवडणुका येतील, त्यामध्ये महाविकास आघाडीसोबत आपल्याला सामील करून घेतलं जावं यासाठी PrakashAmbedkar यांनी वारंवार आवाहन केलं होतं. पुढे पुढे आता आता इतक्यात त्या आव्हानाला प्रतिसाद देखील मिळत होता. मात्र तो प्रतिसाद अतिशय तोकडा होता. तोकडा याचं कारण असं आहे की किती जागा मिळणार याबाबत काहीच निश्चिती होऊ शकत नव्हती आणि जेमतेम असं लक्षात आलं की दोन जागा, जेमतेम दोन जागा, जो पक्ष 15 ते 20 जागा पाडू शकतो महाविकास आघाडीच्या, अशा पक्षाला फक्त 2 जागा हे नक्कीच PrakashAmbedkar यांच्या स्वाभिमानाला मानवण्यासारखं नाहीये, मग त्यांना वापरून घेतल्यासारखं होईल. आणि शेवटी स्वाभिमानी PrakashAmbedkar यांनी आपला निर्णय जाहीर केला. आजच त्यांनी कालच्याच पत्रकार परिषदेत सांगितलं की अजूनही आघाडीसोबत आमची युती झालेली नाहीये, आम्ही कोणासोबतही जाऊ शकतो किंवा आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवू शकतो, कोणासोबतही जाऊ शकतो. याचा अर्थ तुमच्या लक्षात येतोय का? याचा अर्थ असा आहे की PrakashAmbedkar हे भारतीय जनता पार्टीसोबत देखील जाऊ शकतात. जर पहिली गोष्ट आहे, अर्थात जर तरचा प्रश्न आहे, पण त्यांनी काही पत्ते लपवलेत आणि ते म्हटले की मी जे करीन ते उघड करीन आहे, मला लपवाछपीची गरज नाही, असं स्पष्ट त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यांनी सांगितलंय, त्यांचा रोख नेहमीच RSSवर असतो. याची अनेक कारणे आहेत. त्यांची विचारधारा आणि RSSची विचारधारा ही पूर्णतः वेगळी असं त्यांना वाटत असतं आणि मनुस्मृतीबद्दल त्यांचा रोख असतो प्रत्येक वेळी. त्यांनी जर RSSच्या प्रमुखांनी मोहन भागवत यांनी जाहीर केलं की मंदिरातील पुजाऱ्यांना ज्या ब्राह्मणाच्या बाबतीतच त्या जागा आरक्षित असतात असं त्यांचं म्हणणं आहे, त्याऐवजी इतर जातीचे पुजारी नेमण्यात जाहीर केलं तर आम्ही भाजपसोबत जाऊ शकतो. PrakashAmbedkar यांना माझी विनंती आहे, एक गैरसमज त्यांचा, कारण अनेक वेगवेगळ्या जातींचे पुजारी देखील आता मंदिरात असतात आणि आता ते शासन नेमत असतं आणि तिथे RSSचा काही संबंध नाही आहे. ते पुजारी नेमण्यामध्ये RSSचा कुठलाही वाटा नाही आहे. ते पुजारी जे मंदिर विश्वस्त नेमत असतात, तुम्हाला हे माहितीच असेल की शंकराच्या मंदिरात बहुधा गुरव पुजारी असतात आणि इतर जातीचे देखील वेगळ्या मंदिरात पुजारी आहेत.
ज्यांना कोणाला पूजाविधीचं ज्ञान आहे, ज्यांना कोणाला पूजाविधीचे विशिष्ट मंत्र येतात, त्यांनी त्याचं शिक्षण घेतलं आहे, असा कोणीही व्यक्ती मंदिरात पूजा करू शकतो. PrakashAmbedkar नक्कीच सखोल माहिती घेतील अशी मला खात्री आहे. पण आता PrakashAmbedkar यांच्या भरोशावर जे उड्या मारतायत महाविकास आघाडीचे नेते, त्यांना PrakashAmbedkar यांनी एक स्पष्ट इशारा दिलेला आहे. एकतर आम्ही भारतीय जनता पार्टी सोबत जाऊ शकतो, मी कोणाही सोबत जाऊ शकतो, असं स्पष्ट स्वाभिमानी विधान आहे आणि त्यात लाचारीचा काही संबंध नाही. आवाहन केलं होतं त्यांनी, मात्र महाविकास आघाडीचा गैरसमज झाला की PrakashAmbedkar यांना आपली गरज आहे आणि म्हणून PrakashAmbedkar वारंवार आवाहन करतायत. ते PrakashAmbedkar कधीच लाचार नव्हते, स्वाभिमानी नेते आहेत आणि ते लाचारने कधीच अशा पद्धतीने बोलणार नाहीत याची नक्की खात्री आहे. त्यांच्या समर्थकांना आहे, आंबेडकरवादी चळवळीच्या सर्व लोकांना आहे आणि वंचित सोबत असणाऱ्या सर्व बहुजन समाजाला याची खात्री आहे. त्यामुळे PrakashAmbedkar यांचा निर्णय आता आणखी कोणती उलथापालथ घडवून आणतो हे बघणं मनोरंजक असेल. उलथापालथ याचा अर्थ असा आहे की ते जर भारतीय जनता पार्टी सोबत गेले किंवा स्वतंत्रपणे निवडणुका लढले तर महाविकास आघाडीचं काय होणार आहे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. SanjayRaut निवडणूक जिंकून देऊ शकत नाहीत. निखिल वागळे, महाविकास आघाडीला वाटतंय की निखिल वागळे त्यांच्या बाजूने सध्या प्रचार करतायत, व्हिडिओ बनवतायत, निर्भय बनो च्या सभा घेतायत आणि भारतीय जनता पार्टी सरकारवर टीका करतायत. अगदी केंद्र सरकारपासून ते राज्यात असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या सरकारपर्यंत टीकास्त्र सुरू आहे. तर अशा वेळेला निखिल वागळे जिंकून देऊ शकत नाहीत, निर्भय बनो चळवळ तुम्हाला जिंकून देऊ शकत नाही, तर लोकप्रिय नेते, स्वाभिमानी आणि लोकप्रिय नेते PrakashAmbedkar यांना सन्मान जनक जागा दिल्या तरच महाविकास आघाडी टिकणार आहे. टिकणार आहे म्हणजे जिंकून येणार असं नाही म्हणत, पण PrakashAmbedkar नक्कीच हुकमाचा एक्का आहेत आणि या ऐक्याकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम लवकरच महाविकास आघाडीला भोगायला लागतील असं वाटतंय. PrakashAmbedkar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलंय की युती झालेली नाही अजून, त्यामुळे कोणीही महाविकास आघाडीच्या सभांना कार्यकर्त्यांनी जाऊ नये. हे आवाहन पहिल्यांदाच केलंय बरं का, सभांना देखील जाऊ नये, त्यांच्या बैठकींना देखील जाऊ नये, कारण मी स्पष्टपणे जाहीर केल्याशिवाय माझी महाविकास आघाडीसोबत युती झाली असं समजण्याचं काही कारण नाही आणि मी लवकरच निर्णय घेईन. आता तरी डोळे उघडतात का महाविकास आघाडीच्या नेत्यांचे, हे बघावं लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.